महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणूक जिंकण्यासाठी Thackeray गटानं आता कंबर कसली आणि त्याचाच एक भाग म्हणून Uddhav Thackeray दिल्ली दौऱ्यावर आहेत. आज त्यांच्या दौऱ्याचा दुसरा दिवस आहे. Uddhav Thackeray आज Sonia Gandhi तसंच Rahul Gandhi आणि मल्लिकार्जुन खरगे यांची भेट घेणार आहेत. तसंच ते शरद पवारांसह आप, राजद, सपा नेत्यांसोबत चर्चा करणार आहेत. India आघाडीच्या दृष्टीनं Uddhav Thackeray यांचा हा दौरा महत्त्वाचा आहे. आज विविध नेत्यांच्या भेटीगाठींचा कार्यक्रम आहे आणि यामध्ये आज मल्लिकार्जुन खरगे यांची भेट घेणार आहेत.
हा दौरा
Sonia Gandhi, Rahul Gandhi यांचीही Uddhav Thackeray भेट घेणार आहेत. त्यामुळे राजकीय वर्तुळातल्या दिल्लीमधल्या या भेटीगाठींकडे संपूर्ण राज्याचं लक्ष आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही महत्त्वाचा हा दौरा असणार आहे आणि त्यामुळे Uddhav Thackeray यांच्या या आजच्या भेटीकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे.
Uddhav Thackeray आता सध्या आदित्य Thackeray खासदार संजय राऊत यांच्यासह संजय राऊतांच्या.
शरद पवारांसह आप, राजद आणि सपा नेत्यांसोबत सुद्धा Uddhav Thackeray आज चर्चा करणार असल्याचं कळतंय.
Zee twenty-four taas.